साल्या हरामखोरा बायकोला मारतो का बे? अबे तुझ्यासारख्या नवऱ्याला चपलांची हार घालून गाढवावर बसून गावभर फिरवायला पाहिजे हरामखोरा. अबे साधी सुधी बायको पाहून मारतो का बे? अबे माझ्यासारखा बायको असताना, माझ्यासारखी बायको असती ना तर तुझ्यासारख्याला कपड्यासारखं धुवून त्याला दगडावर आपटून त्याला पिळून दोरावर वाळू टांगून त्या कपड्याला फाडू फाडू त्याच्या चड्ड्या शिवल्या असत्या. अबे हरामखोरा बायकोला मारणं म्हणजे सोपं वाटलं का बे? अबे बायको म्हणजे कोण असते तुला माहित आहे का? साला हरामी बायकोला मारतो. अबे साधी सुधी बायको पाहून मारतो का बे नालायका? तू ये माझ्या समोर, तुला दाखवतो हलकटा नालायक बेशरम कुठला बायकोला मारतो हरामी साला. थांब बे थोडा वेळ. अबे बायकोला मारून स्वतःला का पैलवान समजतो का बे? हा?
अरे कोण कोणाला मारत होता? बरोबर बोलत जा नीट.
तुम्ही विचारता म्हणून सांगतो मला, माझा बहुत दिमाग खराब झाला.
काय झालं? हा, काय झालं?
हो काय झालं?
हा, तो कोण?
ओ तो साला हलकट नालायक बेशरम लावारिश चोर महाचोर नीच हरामी, एक नंबरचा चोर, एक नंबरचा बेशरम, दोन नंबरचा
कोण आहे? कोण नाही इथे? अरे कोणी नाही आहे, कोणी नाही तिकडे. ए 2 नंबर 1 नंबर वाले, हा हात कोणीकडे आहे तुझा?
अरे हा असा पाहिजे होता, अँगल चुकला माझा.
ट्रायंगल बदलावं लागतं नालायका.
मालक तो सखाराम गायतोंडे, तो सखाराम गायतोंडे बायकोला मारतो, तो बायकोला मारतो सखाराम गायतोंडे.
हा, त्याचं काय? अरे हो, तर त्याचं काय? आपल्याला काय करायचं? त्याची बायको आहे, त्याची बायको आहे ना बे, त्याची बायको आहे ना, आपण काय करू शकतो?
पण बायकोला मारणं बरोबर आहे का? पण बायकोला साधी बायको आहे,
साधी झालं तर फोडणीची नाव तुला काय करायचं बे?
सुंदर बायको आहे त्याची,
अबे सुंदर आहे कसं समजते? हा स्वभावाला मूर्खा, दुसऱ्यांच्या गोष्टीत लक्ष घालणं चूक आहे.
स्वभाव ना मालक. मला माहित आहे मालक, दुसऱ्यांच्या गोष्टीत लक्ष घालणं चूक आहे, पण बायकोला मारणं बरोबर आहे का?
हा हा
बायकोला मारणं ते चूक आहे ना. आणि तो साला बायकोला मारतो. अबे गायतोंड्या बायकोला मारतो का बे? अबे गायतोंड्या तुझ्या तोंड कापून कुत्र्याच्या फिट करून गायतोंड्याच्या जागी कुतर तोंड्या करतो साल्या कुत्री, साल्या कुत्र्या.
ताराचंद, हात खाली घे, हात खाली घे.
हा
माझा नाही रे. नालायका. किती वर्ष झाले तू माझ्या घरी काम करतो?
8 वर्ष.
8 वर्ष झालं ना? या 8 वर्षात मी तुला घरच्या फॅमिली मेंबर सारखा ठेवला, अडल्या नडल्याला मदत करत गेलो, जे पाहिजे ते.
हो मालक, हो मालक,
गावाला गेला डबल पैसे घेऊन गेला, कधी खोटं पैसे घेऊन गेला.
हो मालक,
खोटं सांगतो का?
हो मालक,
हो मालक वाल्या, पण आज तू पहिल्यांदा मला कुत्रा म्हणाला रे.
एकदम सत्य बोललो मालक. चुकीने बोललो मालक, चुकीने बोललो मालक. मी पुसून देऊ का
हा जोडा आहे ना, पुसू नको तो. हा जोडा तुला 10 मारावा 1 मोजावा.
मला?
10 मारा, 10 मारावा 1, 10 मारा. काय झालं? अरे अरे हे ए बाळा, काय झालं रे बाळा? रडायला काय काय झालं?
तुम्ही माझे
अरे मला काही ऐकू नाही बेटा, तू काय बोलतोय ते. माणसाने किती स्पष्ट बोलावं.
स्पष्ट.
बे तसं नाही ना बे, जे सांगायचं नीट सांगते.
तुम्ही माझ्या रागावलात मालक?
नाही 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 रागावलं.
नाही रागावलात मालक. तुम्ही किती छान आहात मालक, खूप सुंदर आहात मालक.
हो आहेच मी पहिले.
मालक तुम्ही स्वतःच्या घरात, स्वतःच्या खोलीत स्वतःच्या बायकोला कधीच नाही मारत आणि तो बायकोला मारतो.
हा
अबे किडे पडून मरशील साल्या.
गपरे
ठीक आहे, गपरे साल्या.
बे, इथं पहा ना बे, इथं पहा ना किती कचरा पडलाय तो. हे काय
कचरा पाहतो.
मूर्खा, तो पाहायचा नसते, तो साफ करावा लागते.
करूया ना.
करूया म्हणजे मी करेल का रे तुझ्यासोबत?
नाही नाही, मी स्वतःला आदेश दिला, करूया ना.
करूया ना नालायका. हे बघ, मी आता महत्वाच्या कामाने बाहेर चाललो आहे.
ओके
हा, आणि तोंडातून बायको शब्द नाही काढायचा बेटा.
ठीक आहे ना.
काय ठीक आहे,
तोंडातून बायको हा शब्द काढणार नाही, तोंडातून काढणार नाही, कुठूनच काढणार नाही.
व्हेरी गुड.
जरी इच्छा झाली तरी मनातल्या मनात बायको करेन, पण बायको शब्दात कधी करणार नाही. कारण बायको म्हणजे कटकट, बायको म्हणजे झंझट, बायको म्हणजे खांद्यावरचं ओझं. माणसाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे बायको. बायकोला घरात ठेवायची नाही, बायकोला हद्दपार करा. बायको हाय हाय. अरे तुम्ही म्हणजे मालकासारखे दिसता, मालकासारखे दिसता.
हा नालायका, मालकाचा मी नालायका. मी सांगून राहिलो का तोंडातून बायको शब्द काढू नको, तर 10-12 वेळा बायको बायको केला तुला.
काय सांगता?
लाज लज्जा विकली का नालायका?
लक्षात नाही राहिलं माझ्या.
तुम्ही माझ्या मालकासारखं दिसता. नालायक का? माझं घर आहे, कुठेही बसीन मी. नालायक लेका. हे बघ, मी महत्वाच्या कामात चाललोय आता, तोंडातून बायकोचा बा नाही काढायचा. बे काकून बस नाही, मला किळस येते तुझी.
काय चालला
नालायका, येतो मी.
पण मालक बा नाही, बाहेर चाललात का म्हटलं?
बे
बायकोचा बा नाही, बाहेरचा बा म्हटलं मी.
हो बाहेर चाललो.
जा जा जा, पण लवकर परत या.
आता लवकर कशाला?
हो वाट बघते बायको.
आता कोण वाट बघते रे?
मधुताई, मधुताई मला माफ करा. हो मीच तुमचा खरा गुन्हेगार आहे. हो मीच तुम्हाला नराधामाच्या स्वाधीन होण्यास भाग पाडलं
यात तुझा काय दोष तारासन भाऊ, जे माझ्या नशिबात होतं ते झालं. अरे मालक जे सांगेल ते करणं तुझं तर काम आहे. तू तर इमाने इतबाराने आपली नोकरी बजावतोस, यात तुझा काही दोष नाही. खरी दोष तर मीच आहे की कुमारिका असताना आंधळी होऊन स्वतःला महाजनच्या स्वाधीन केलं.
आणि तुमच्यावर ही वेळ येईल असं मला कधी वाटलं नाही. हो आज तुम्हाला या घराची मालकीण म्हणून मिरवायला पाहिजे तर मोलकरणीसारखी कामे करावी लागतात.
मला किती कामे करावी लागली त्याचं दुःख नाही ताराचंद भाऊ, दुःख याचंच वाटतं की माझा कुठलाही दोष नसताना दोषारोप करून मला त्रास दिला जातो.
मला माहिती आहे मधुताई, पण आम्ही काय करू शकतो, आम्ही नोकर माणूस. पण हो, यानंतर घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. जशात तसे व्हा. आपण कित्येकदा ऐकतो अन्याय करणे पाप आहे, पण अन्याय सहन करणे त्याहीपेक्षा मोठं पाप आहे.
म्हणजे
म्हणजे कायद्यानुसार नवरा हा बायकोला मारू शकत नाही. आणि आता जर का त्यांनी तुम्हाला हात लावण्याचा प्रयत्न केला तर सरळ पोलिसात तक्रार करायची काय?
नाही ताराचंद भाऊ, मला माहित आहे हा कायदा स्त्रियांच्या बचावासाठीच करण्यात आलाय, पण कोर्ट कचेरीमुळे संसाराचा गाडा चालत नाही तर उलट मोडतो.
पण या कायद्याच्या ज्या लोकांना जराही भीती वाटत नसेल त्या लोकांची पोलिसांच्या दंडाने कमरे मोडली पाहिजे आणि हातभाई त्यांची सवय मोडेल.
स्त्रियांचा जन्मच दुःख सहन करण्याचा आहे.
मला माहिती आहे स्त्रीमध्ये दुःख सहन करण्याची ताकद आहे, पण तिच्यात दुर्गा चंडिका होण्याची शक्ती आहे. मग एकदा ते रूप धारण करायला काय हरकत आहे?
हे माझ्याच्यानं नाही होणार.
मग का संपूर्ण आयुष्य दुःखामध्ये घालवणार आहात तुम्ही? दुःखात घालवणार आहात? एकतर तुमच्या बाबतीत रवी भाऊला सांगितलं, त्याने सुद्धा माझं काही एक ऐकलं नाही म्हणा.
काय? अरे त्यांना सांगायची काय गरज होती? मुलगी आपल्या घरी किती दुःखात असली तर माय बापांना सांगावे लागते की ती सुखात आहे म्हणून.
मला माफ करा मधुताई, मला माफ करा, पण तुमचे हे दुःख माझ्याच्याने नाही पावले जात.
जे माझ्या नशिबात असेल त्याला तू तरी काय करणार आहेस?
नशिबाच्या सोडावं, जे होईल ते नंतर बघू. आजपासून तुम्ही एक काम करा. कुठले काम करा? कामे करायची नाही, मी आहे ना कामे करायला. चल आतमध्ये व्हा, मी कामे करतो. हा,
नाही नाही ताराचंद भाऊ, तुझे मालक आले तर मला पुन्हा हसरून लावतील आणि घरची कामे करायला कसला त्रास, तुझा तू आपले कामे.
कसलाला त्रास करा, भरपूर कामे करा. तुम्ही अशा, तुमचा भाऊ तसा, तुमचा नवरा असा. तुमच्या जागी मी असतो ना, साल्याचा लंबाच केलो असतो.
आई गो,
काय झालं? ते रक्त लागलं तुमच्या बोटाला, काय लागलं? अरे काय टोचलं? अरे किती वेळा सांगतो कामे करायचे नाही, मी आहे ना कामे करायला. थांबा मी पट्टी आणतो. किती वेळा सांगतो कामे करू नका, कामे करू नका, ऐकत नाही. अरे नोकर आहे मी, काय मला काय काय पगार फुकटाचा घेतो का? अरे देवा, पट्टी कुठं आहे? समजत नाही.
आई
किती वेळा सांगतो का काम नका करू, पण ऐकत नाही अजिबात. त्या बोट द्या इकडे तुम्ही. त्या मायला पट्टी कुठे पडली? त्या पट्टी, देवा काय
आई गो,
एवढूस लागलं तर आई ग, नवरा ठोकतो तेव्हा नाही आई ग. तुमच्याही बरोबरच आहे म्हणा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लिहिलंच आहे, पती हा परमेश्वर, त्याला डोक्यावर घेऊन नाचा नाचा. माझ्या पती, माझ्या पती, माझ्या पती, होते अति मक्का माती. मधुताई तुम्ही काय म्हणा, तुमच्या बोटाला छान रक्त लागलं, अगदी लाल लाल. अरे वेड्या, आपल्या घरी कामे करीत असताना जर बोटाला रक्त लागला तर कसला आला त्रास? <laughs> हो ना मधुताई?
आता तू सुद्धा माझी गमत करायला लागलास हा?
गंमत केली हो, चला कामे राहिली.
वा, नाही नाही, चालू द्या चालू द्या. हेच तुमचं खरं रूप पाहण्यासाठी मी बाहेर जाण्याचा बहाणा केला होता. साल्या ताऱ्या, माझ्या घरी चाकरी करून भाकरी खाता खाता आता तू रोटीवर ताव मारायला लागला का बे?
म्हणजे मी समजलो नाही मालक.
याला म्हणतात पेढा खाऊन येडा बनणे. साल्या, माझ्या बायकोचा हात हातात धरून तिच्याशी गुलू गुलू बोलण्यापर्यंत तुझी मजल गेली आणि म्हणतो मी समजलो नाही मला.
हो नाही मालक, हो मधुताईच्या बोटाला रक्त लागलं होतं म्हणून मी पट्टी बांधली.
असं?
काही
अबे पट्टी बांधत होता म्हणून मला पट्टी देत का बे?
हो नाही, माझं ऐका
मला पट्टी देताय का? सरळ सरळ सांगत का नाही की तुम्हाला दोघांचा लफडा आहे म्हणून?
मालक. काय बोलताय? आम्ही काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही बोलावा.
अरे वारे गड्या, म्हणजे मी बोललो ते काहीही आणि तुम्ही दोघं जे करता ते काही नाही का बे?
बघा मालक, तुम्ही विनाकारण आमच्यावर आरोप करता.
असं प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी बघून देखील म्हणतो आरोप करीत आहे.
खोटं आहे सगळं, गैरसमज झाला तुमचा.
साल्या ताऱ्या, ज्या ताटामध्ये खातो त्या ताटामध्ये भोका पडायला निघालाय आणि म्हणतो साल्या आरोप करीत आहे, आरोप करीत आहे.
असं काही नाही मालक. मी खूप झालं तुमचा. तुमच्यात किती दुर्गुण आहेत हे माहीत असून देखील मी प्रामाणिकपणे तुमची सेवा केली, पण आज कळलं तुम्ही किती नीच आहात.
मला नीच म्हणतो का बे? मला नीच म्हणतो? माझ्या बायकोशी अनैतिक संबंध ठेवताना लाज वाटली नाही आणि मला नीच म्हणतो?
काय बोलताय?
एक शब्द बोलायचा नाही तू. तुला तर नंतर निपटतो मी. हा नंतर. अरे भडव्या, मी नीच आहे ना, मग आता या नीच माणसाची कमाल बघ. आजपासून या नीच माणसाच्या कामावरून कायमचा बंद, कायमचा बंद. चल इथून.
तुम्ही काय करणार मला? मी थुंकतो तुमच्या नोकरीवरती. तुमच्यासारख्यांची सेवा करण्यापेक्षा हातात कटोरा धरून आनंदाने भीक मागेन मी.
अबे मग मागणं भीक भिकार आहे. काय संबंध आहे तुझा?
मधुताई,
बाबा गेलास नाही?
मधुताई, मला माफ करा.
मला माफ करावं. अबे ने इथून. माफ करावं आल्या. काय काय भवानी? हा.